सर्वांना नमस्कार. महापोलीस मित्र संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष अनिता लष्करे. आज धाराशिव जिल्ह्यामधनं बावी या गावामधनं बारा महिलांना महापोलीस मित्र संघाच्या माध्यमातून नियुक्ती देण्यात आली व समाजकार्य, महिलांवर होणारे अत्याचार याच्यावर आपल्याला काम करायचं आहे असं त्यांना मार्गदर्शन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. उद्देश आपला हाच आहे की जिथे आपला अत्याचार होणार आहे, महिलांवर अन्याय होणार आहे, त्याला आळा घालणे, कुठली महिला जर समस्यामध्ये अडचणीत असेल तर तिला बाहेर काढणे, तिला मार्गदर्शन करणे आणि समाजामध्ये काय चाललंय आणि काय नाही याची पूर्व तिला कल्पना देऊन सक्षम बनवणं ह्या उद्देशावर काम करायचं आहे.
नमस्कार, मी सुषमा बाबासाहेब शिंदे, धा अं, शिंदेवाडी गावातून धाराशिव जिल्ह्यातून इथून आले. आज अ, महापोलीस मित्र संघ या महापोलीस मित्र संघ या संघटनेमध्ये माझी जिल्हा धाराशिव जिल्हा संपर्क प्रमुख नियुक्ती केलेली आहे.
नमस्कार, माझं नाव श्रीदेवी बालाजी अंकुशकर. मी धाराशिव जिल्हा धाराशिव ता बावी कावलदरा येथून आलेली आहे. म- महापोलीस अ, मित्र संघ या संघटनेतून धाराशिव जिल्ह्याची मी सचिव झालेली आहे आणि मला आज नियुक्ती प्रमाणपत्र दिलेले आहे. बावी गावातून मी दहा महिला तयार केलेल्या आहेत आणि संघटनेमध्ये मी दहा महिला घेऊन पुढची वाटचाल करू शकते.